या परभणीकरांनी जो काही महाविकास आघाडीला प्रतिसाद दिला आहे, त्यामुळं या सर्व परभणीकरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, सर्व मतदारांसमोर नतमस्तक होतो आणि तुम्ही दिलेले आशीर्वाद व्यर्थ जाणार नाहीत. चांगल्या पद्धतीचं काम आम्ही या शहरामध्ये करून तुम्हाला ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सरकारपेक्षाही चांगलं काम करण्याची मानसिकता आमची सर्वांची आहे आणि सगळे दमदार आलेले निवडून उमेदवार आहेत. त्यामुळे लोकांच्या हितासाठी, समाजाच्या हिताचे कामं करण्याचा मानस सर्वांचा आहे आणि ते चांगल्या प्रकारचे कामं करतील. फक्त अपेक्षा एवढीच आहे की सरकारनं ह्या ठिकाणी सवतीची वागणूक आम्हाला देऊ नये. महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं तुम्ही सगळ्या महापालिकेला सहकार्य करणार आहेत त्याच धर्तीवर आम्हाला पण करावं. डीपीडीसीतून पालकमंत्र्यांनी सुद्धा भेदभाव न करता जो काही आमचा डीपीडीसीच्या लोकसंख्येच्या जनगणनेनुसार जो काही आमचा अधिकार आहे तो तेवढा अधिकार आम्हाला देऊन जास्तीचा वाटा द्यावा. कारण हा जे शहर अविकसित शहर आहे, परभणी शहर हे आणखीनही तेवढं जेवढं सुधारायला पाहिजे तेवढं सुधारलेलं नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये पालकमंत्र्यांची सुद्धा तेवढीच महत्त्वाची भूमिका असेल की त्यांनी कुठलेही कट कारस्थान न करता खुल्या मनानं मी परभणीचा आहे, मी परभणीची आहे, मी परभणीची पालकमंत्री आहे आणि ही परभणी माझी आहे. जसं आम्ही या ठिकाणी मेडिकल कॉलेजच्या वेळेस आंदोलन केलं होतं की आम्ही परभणीकर, तसं आम्ही सर्व परभणीकर या परभणीच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत, एवढं सांगतो.
आजच्या या महानगरपालिकेच्या निकालानंतर ही पहिली पत्रकार परिषद आहे. तुम्ही पाहिलं असेल की व्यासपीठावर भरगच्च असे सगळे नेते मंडळी एक वज्रमूठ बांधून आज उभा आहे आणि एक वेगळा विचार या समाजाला देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. जशा प्रकारची निवडणूक आम्ही सर्वांनी एकत्र लढली, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती आणि जनशक्ती विजयी झालेली आहे आणि क्रांतीची मशाल ही परभणीमध्ये पेटलेली आहे आणि परभणीचा यानंतरचा कार्यकाळ अतिशय चांगला राहील. हे काही जरी म्हणत असले तर शेवटी मी पण तीन टाइमचा आमदार आहे, सन्माननीय खासदार साहेबांनी सुद्धा पाचदा नेतृत्व केलेलं आहे. म्हणून निधी कसा खेचून आणायचा आम्हाला माहिती. हे काय यांचे घरचे कोणाचे पैसे नाहीत, हे जनतेची प्रॉपर्टी आहे. म्हणून अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, समांतर पाणी पुरवठा योजना असेल किंवा शहराच्या विकासासाठी विनंती आम्ही शासनाला करू. शेवटी लोकतंत्रामध्ये पराभव सुद्धा स्वीकारता आला पाहिजे. ते भाजपाने पराभव आपला स्वीकारावा आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या, एवढंच या निमित्ताने बोलतो.
महापौर की उस दिन आपको समझ में आएगा कि कौन महापौर बनने जा रहा है. तो राह पर अकेले ही चल पड़े थे, लोग आते गए और कारवां बनता गया. तुम उसकी फिक्र मत करो.
हमारे यहाँ का कोई भी इधर उधर नहीं जाएगा. कांग्रेस के बारह से हमारी बांधिलकी है और हमारे पच्चीस से सैंतीस लोग हम जैसे चुन के आए. हमारा पार्टी अलायंस है, वो पार्टी के लोगों का रजिस्ट्रेशन कलेक्टर के पास करेंगे कि उनका एक गटनेता चुनेंगे और पार्टी के बारह लोगों का वहाँ पे एफिडेविट देंगे. हमारे पच्चीस लोगों का गटनेता हम चुनेंगे, उसका एफिडेविट कलेक्टर को देंगे और वो पार्टी से लाए और कोई एक दो उधर उधर जाएंगे, कुछ होगा. और अपक्ष को जो लग रहा है ना, वैसा नहीं है, वो हमारे साथ है. अभी सब बातें बोलने के लिए रहती है, आगे आगे देखो होता है क्या. Thank you.